नमस्कार, मी सौ नंदाताई तांबे, महिला सबलीकरण प्रतिष्ठान सामाजिक संस्था येळेवाडी व Pangari यांच्या अध्यक्षा. मी गेल्या वर्षी महिलांचा विधवांसाठी एक कार्यक्रम केला, 500 महिला उपस्थित होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर यावर्षी विधवांसाठी हा कार्यक्रम मकर संक्रांतीनंतर केला जातो, पण मी आवर्जून 8 दिवस अगोदर ठेवला, कारण माझ्या विधवा मायमाऊली इथं उपस्थित राहिल्या पाहिजेत. महिलांच्या मनात जनजागृती झाली पाहिजे की आपण पण विधवा महिलांना सामावून घेतलं पाहिजे, अशी माझी तळमळ होती. आणि मी स्वतःच्या घरापासून सुरुवात केली. माझ्या घरातच विधवा महिला असल्यामुळं मला महिलांचं काय दुःख असतं ते मला माहीत आहे, म्हणून मी सगळ्या महिलांवर अशी वेळ येऊ नये म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला. थांबते. 2024 रोजी बिरोबा सांस्कृतिक भवन येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले.
आहे. बचत गटाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सगळ्याजणी एकत्र येत असतो. सगळ्याजणी एका चांगल्या विचारानं कुटुंबाला काहीतरी मदत होईल, स्वतःचा आर्थिक आपण काहीतरी पाठबळ उभं करू, या सगळ्याच हेतून ह्या महिलांचा एक मोठा ग्रुप आम्ही एकत्र येतो. फक्त या सगळ्याजणी एकत्र येतो, त्यांना कुठंतरी एखाद्या चांगल्या मार्गदर्शनाची, किंवा मी तर म्हणेन अगदी मार्गदर्शन करण्याच्या वयाची मी बिलकुल नाही, तुमच्या मुलीच्या वयाची मी आहे, त्यामुळं मी त्या भूमिकेत तर जाणार नाही, परंतु तुमच्याशी संवाद साधेन आणि एक मुलगी म्हणून हक्कानं काही गोष्टी आपल्या जर सांगायच्या असतील तर त्या सुद्धा माता भगिनींना मी सांगण्याचं काम करेन. कारण की आज काही ना काही निमित्तानं मी या ठिकाणी आहे, फार लांबची नाहीये, मी आटपाडी तालुक्यामधलंच माझं गाव आहे, आपल्या बाजूलाच असलेल्या जिल्ह्या सांगली जिल्ह्यामधलं माझं गाव आहे. त्यामुळं आणि इथं मानखटावमध्ये गेल्या 5 महिन्यांपासून मी म्हसवड, Dahiwadi, वडूज आणि औंध असे जवळपास 4 पोलीस स्टेशनची प्रभारी अधिकारी म्हणून मी काम करते. आणि ह्या ग्रामीण भागात असताना ह्या ग्रामीण भागातल्या नेमक्या अडचणी काय आहेत, आपल्या महिलांना खास करून कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरं जायला लागतं, या सगळ्याची खरं तर जाणीव आहे. आणि ह्याच जाणीवेतून काहीतरी आपल्याशी संवाद साधता यावा यासाठी खरं तर मी मनमोकळेपणानं आपल्याशी सगळ्यांशी संवाद साधणार आहे. आज आता बघितलं तर वेगवेगळ्या महिलांचे आपण सत्कार केले, मुलींचे सत्कार केले, याच्यामध्ये ही खरं तर तांबे मॅडम आणि डॉक्टर मॅडम तुमची संकल्पना खरंच खूप चांगली आहे. ही संकल्पना याच्यासाठी चांगली आहे की चांगल्या कामाचं कौतुक होणं, चांगल्या कामाला पाठबळ मिळणं आणि त्यांचं कुठंतरी सगळ्यांच्या समोर येऊन कौतुक होतं, त्यावेळेला जे अभिमान त्यांच्या डोळ्यामध्ये असतो ते करणं खरं तर खूप गरजेचं आहे आणि ते करण्याचं काम तुम्ही या माध्यमातून करताय. या ठिकाणच्या महिला सबलीकरणाचा जो काही तुम्ही कार्यक्रम हाती घेतलेला आहे हा खरंच खूप कौतुकाचा कार्यक्रम आहे.
नाहीतर आपल्याकडे आता तरी संक्रांतीचे आता दिवस हळूहळू चालू होत आहेत, हळदी कुंकवाच्या निमित्तानं सगळ्या महिला भगिनी एकत्र येत असतो, परंतु नुसतं हळदी कुंकवाच्या निमित्ताने येणं, आपल्या पारंपरिक सण समारंभाच्या माध्यमातून एकत्र येणं, त्याच्यापेक्षा ज्या गोष्टीची आजच्या काळामध्ये खरं नितांत गरज आहे त्याच्यासाठी, आणि ती गरज कुठली आहे तर आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलाबाळांच्या पुढच्या शिक्षणासाठी, मुलाबाळांच्यासाठी पुढचं भविष्य कसं निर्माण करून द्यायचं आहे, घरामधले आपले छोटे मोठे हेवे दावे, आपल्याकडे फार जुन्या काळातली म्हण आहे, जे काही घडलं चार भिंतीच्या आत असावं, त्याचं कुठंतरी गाजावाजा करू नये. पण आजची पिढी आपल्या ज्या काही टीव्ही मालिकेंमधून जे दाखवलं जातं, एकाची दुसरी बायको, तिसऱ्याची चौथी बायको, अजून काय अजून तो जो प्रकार आहे त्याच्यामधून आपल्या सगळ्यांना असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत बाहेर सांगितल्याने कमी होतं, तर बाहेर सांगितल्याने घरचं दुखणं कुठलं कमी होत नाही, उलट त्याचा गाजावाजा करतात लोक आणि मग शेवटी आपल्यालाच त्यातनं निराशा येते. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्याजणी आज इथं एकत्र आलेला आहे, एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण हे लक्षात असू द्या, कारण आज आपली पिढी जी आहे ती चांगल्या विचाराने आणि चांगल्या संस्काराची घडवण्याची गरज ही खूप नितांत झालेली आहे. आपला एक जुना जमाना होता, तुमचे माझ्या आईच्या वयाचं सांगते की एक संस्काराची शिदोरी आपल्यासोबत कायम असायची. लहानपणापासून मुलाला काय बरोबर आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे आधीच शिकवलं जायचं. पण आता आजकाल असं झालेलं आहे, बऱ्यापैकी नोकरीमध्ये आहेत महिला किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, मग आपल्या मुलाबाळांकडे वेळ द्यायला तेवढासा वेळ मिळत नाही आणि मग संस्कार घडवायचे कुठं, तर आजी आजोबाचा तर प्रकारच नाही. म्हणून कुठेतरी मगाशी जे काही सत्कार केले, आदर्श जाऊ, आदर्श सासू, आदर्श सून, तर ही खरं एकत्रित कुटुंब पद्धती ती सुद्धा हळूहळू कमी झालेली आपली. आपल्याला दुसऱ्याला नवरा बायकोच्या दुसऱ्या ह्या संसाराला तिसरं माणूस खपत नाही. कोण पाहुणं रावणं आलं तरी 2 दिवसापेक्षा जास्त चालत नाही. माहेरचं असलं तर चालतं, पण सासरकडचं आलं की तरी त्यातला त्यात अजून खटकतं. तर ही जी गोष्ट आहे ती आपली ह्याच्यासाठी की ही कुटुंबामध्ये जी काही पहिली एकत्रित कुटुंब पद्धती होती त्याच्यामध्ये सगळ्या संस्काराची बीजा आधीच रोवली जायची. ह्या आजीबाई समोर बसलेल्या त्या किती वयान किती पिढ्या ह्यांनी बघितल्या, आज नातवंड परतंड असतील यांची, तर त्यांनी एवढ्या पिढ्या बघितली, एवढी सगळी पिढी घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आज म्हणून आपल्याला सगळ्यात जास्त गरज ही त्याच्यासाठीचीच आहे. खरं तर पहिल्या मी एक 2-3 महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे, फार जास्त गोष्टी नाही सांगणार आहे. फक्त सगळ्यात पहिली ही बचत गटाची जी थीम आहे किंवा तुम्ही त्या एकत्र महिला सक्षमीकरण किंवा हे स्वावलंबन जे होतं ह्याची गरज काय मी सांगते. 2 प्रकारचे आपल्याकडे बघायला मिळतात महिला भगिनी. एक ज्यांच्या घरचं खूप चांगलं बरं आहे, कारण की आई वडिलांनी काबाड कष्ट करून प्रत्येकाची भूमिका हीच असते, मुलगी देताना श्रीमंताच्या घरी द्यावी आणि करताना गरीबाच्या घरची करावी हे आपल्याकडची म्हण आहे. देताना आपण श्रीमंताच्या घरची दिलेली असते, पण प्रत्येकाचीच परिस्थिती प्रत्येक वेळेला सारखी राहत नाही. आज किती तर माता भगिनी आहे ज्यांच्याकडे सत्कार करताना बघितलं की काही कारणास्तव त्यांचा जो काही आयुष्याचा जो जोडीदार आहे त्याची साथ गमावली आणि त्याच्यानंतर संसाराचा गाडा जो आहे त्यांनी उभा केलेला आहे आणि मग मुलाबाळांना शिकवलंय. त्यामुळं अशी कुठली दुर्दैवी वेळ कधी आपल्यावर येते किंवा मग परिस्थिती अशी असते की आज जरी श्रीमंतीच असलं तरी उद्या कुठले दिवस आहेत हे सांगता येत नाही आणि त्यामुळं मग कुटुंबाची परिस्थिती ढासळली तर मात्र प्रत्येकीनं लक्षात ठेवलं पाहिजे की एक महिला म्हणून कुठेतरी आपण दुबळे आहे, आता कसा संसार सांभाळायचा, आता कशी ही पदराची 3-4 लेकरं आपण यांना कसं पुढे दाखवायचं, असं अजिबात नाही. एक महिला एवढी सक्षम असते, एक महिला एवढी कणखर असते, सगळ्या प्रकारची दुःख सहन करण्याची आणि त्यातनं सुद्धा उभं राहण्याची क्षमता निसर्गानं महिलेला दिलेली आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणत असाल की मग आपल्या पोरींची नावं नाजूक, साजूक, कोमल अशी ठेवलेली असतात, परंतु हे जर लक्षात घ्या, आज इथं पुरुष वर्ग सुद्धा बसलेला आहे, प्रत्येकाला माहिती आहे. आपल्याला वाटतं की आपल्याला शरीरामध्ये फार ताकद कमी आहे, मग कसं होईल, मनाची ताकद कमी आहे. पण एक स्त्री जर नवीन जीव निर्माण करण्यासाठी, एक बाळंत असलेली महिला जर एखाद्या मुलाला जन्म देताना जवळपास 70, विज्ञानानं हे सिद्ध केलेलं आहे, जवळपास 70 ते 80 हाडं एका वेळी तुटतील, तेवढं ज्या वेळेला त्रास होईल तेवढा त्रास तिला तो बाळंतपणात होत असतो. आणि मग हा जर त्रास सहन करण्याची शक्ती तिच्यामध्ये, आज आता आपण जाता जाता आपल्याला ठेचकळलं, कुणालाही साधा आहे ठेचकळणं, हा जरी लागलं तर आपण काय म्हणतो, आई ग म्हणतो, म्हणतो की नाही. तर ती जी क्षमता आहे एवढी निसर्गानं आपल्याला जर एवढी कणखर आपल्याला आधीपासूनच तयार केलाय, मग आपण स्वतःहूनच आपल्याला कशाला दुबळं करायचं. म्हणून ह्या ज्या काही महिला बचत गटाच्या असतील, आर्थिक स्वावलंबनाच्या स्कीम असतील, याच्या माध्यमातून कुटुंबाला थोडं ना थोडं आर्थिक पाठबळ लावण्याची आपली जबाबदारीच आहे असं समजायचं. एखाद्याला असं वाटत असेल की नाही माझ्या कुटुंबाची परिस्थिती बरी आहे, बेताची आहे, नवरा चांगला कमावतो आहे, मग मी कशाला काम करू किंवा मी कशाला काय करू, पण हे लक्षात घ्या, आज तोही जमाना बदलला आहे. प्रत्येकानं काम करण्याची गरज आहे की पोरांच्या फी सुरुवातीला किती होत्या, कुठेतरी आमचं पूर्ण शिक्षण 1 लाख भर म्हणलं तरी सुद्धा पूर्ण 10वी 12वी पुढचं पर्यंत सुद्धा सगळं शिक्षण लाखाभरात व्हायचं. आज पोरांच्या शिक्षणाच्या फीच 50-60 हजार रुपये त्या LKG UKG पासूनच चालू झाले. मग अशा वेळेला एकाचा पगार तरी भागणार आहे आणि मग तुम्हाला तुमच्या आर्थिक पाठबळाची आवश्यकता ही त्यावेळेला जाणवेल. प्रत्येकाला वाटतं की छोटं मोठं काम करायचं आणि त्याच्यातून काय बरं, एकी तिनं पार्लर जरी सुरू केलं तर दुसरी तिला नावं ठेवणार शेजारपाजारी, ही कशासाठी? जर तुम्ही विचार करा बरं, तुमच्या नावे ठेवण्यानं आणि ह्यानं तर फरक पडणार आहे की आज तिच्या घरात जर महिन्याला ती नाही म्हणलं तरी 30-40 जरी हजार कमवत असेल तर त्या 30-40 हजारातला रुपया तरी तुमच्यामुळे कमी होणार आहे का जास्त होणार आहे?
तुमच्या तिला काय म्हणण्यानं बोलण्यानं एखादी कुटुंबाची परिस्थिती बेताची आहे म्हणून शिवण क्लास करत असेल, तिनं त्याच्यातून मधून हे करत, तर तुमचं असं ठरलेलं आहे की ह्यानं हे केलं पाहिजे, त्यानं ते केलं पाहिजे, नाही केलं तर मग आपल्या चार चौघी लगेच तिसरीबद्दल बोलायला. आणि नाही म्हणलं तरी पुरुषांना सगळ्यांना माहिती आहे चार बायका एकत्र जमल्याबद्दल आपलं काय सगळ्यांचा दृष्टिकोन काय असतो, चार बायका एकत्र जमल्या म्हणजे पाचवीची मापं काढल्याशिवाय राहणार नाही असंच म्हणतात ना. आणि आत्ताही बोलायला बसल्या तर संध्या काय ते दिवसभर घरी आणि दिव्यानं दळण करी, हे आपल्याकडे एक म्हण आहे. दिवसभर गप्पा मारत बसतील आणि परत दळणाची वेळ संध्याकाळी आणतील. तर ही आपल्याबद्दल बोलण्याची ही सगळ्यांची काय आलेली आहे पातळी ही सुद्धा ओळखलं पाहिजे. आज आपण तिघी चौघी जर एकत्र आलो तर तिनं प्रगतीचा विचार केला पाहिजे. आपल्या कुटुंबाला काय चांगलं गरजेचं आहे, आपल्या लेकराबाळांना काय गरजेचं आहे, आपल्या लेकराबाळांवर आपलं लक्ष आहे का, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आज मी जिथं जाईल तिथं आवर्जून सांगते की ह्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, प्रत्येकीला वाटतं मग मी काहीच काम करत नाही म्हणजे मग काही कामाची नाहीये का? अहो घरकाम सांभाळणं, घर सांभाळणं ही काही कमी मोठी जबाबदारी आहे का? सकाळी उठल्यापासून शेणतेन काढण्यापासून जर संध्याकाळ मावळेपर्यंत कुठल्याही पगाराची अपेक्षा न करता रात्रंदिवस जर घर सांभाळत असेल एखादी महिला, याच कामासाठी तुम्ही बघाल तर 10,000 किमान एक बाई घरकाम करणारी बाई बघा 10,000 तरी किमान घेते. आणि मग तुम्ही जर ते काम दिवस रात्र स्वतःसाठी स्वतःच्या कुटुंबासाठी करता म्हणजे ही काही कमी महत्वाची गोष्ट आहे का? त्यामुळे स्वतःला अजिबात कमी लेखायचं नाही की मी काय काम करत नाही काय नाही, मी घर सांभाळून मुलं बाळं सांभाळून तुम्ही काय असेल ते नवऱ्याच्या नोकरीच्या त्यांच्या वेळा सांभाळून जर तुम्ही करताय तर तुम्ही कुटुंबामधला सगळ्यात मोठा आधार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अजिबात कमी लेखायचं नाहीये स्वतःला. तुम्हाला असं वाटत असेल की मग माझ्या ह्या करण्यानं न करण्यानं मला काही गृहीतच धरतात, घरचे काय मला महत्वाच्या निर्णयामध्ये कशामध्ये लक्षातच घेत नाहीत. पुरुष मंडळी सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही एक फक्त बघा, जर एखादी घरातली मुख्य बाई आजारी पडली, एक आठवडा जर आजारी पडली ना अंथरुणाला फिरून राहील तर अख्खं घर कोलमडतं आणि आपलं म्हणतं की घर आजारी पडल्यासारखं होतं. मग जर असं असेल तर ती किती महत्वाची व्यक्ती आहे घरामधली. आणि त्यामुळं अशा महत्वाच्या व्यक्तीनं या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण आपल्या कुटुंबासाठी जर एवढा चांगला आपण एकत्र राहतो वाढतो तर मात्र एकमेकांची उणी दोन्ही काढणं बंद केलं पाहिजे, कुणाला नावं ठेवणं बंद केलं पाहिजे. याच्यातून आपली प्रगती काहीही होत नाही, परंतु आपल्या विचारामध्ये अधोगती येत राहते. आज एकत्र कुटुंब पद्धती फार कमी होत चाललेली आहे. परंतु तुम्हाला मी एक खरंच विनंती करेन की असं अजिबात नाहीये की तुम्हाला असं वाटतंय की कुठली तरी दुसरी मुलगी घरात येते, सून म्हणून येते, दिसायला सगळ्यांना दाखवायला आपल्या मुलीसारखी आहे म्हणून आपण म्हणतो, पण परत मग सासू सुनेच्या भूमिकेमध्ये जातो. पण हे लक्षात घ्या, हे जर नातं व्यवस्थित राहिलं, हे जर चांगल्या गोष्टी आपण असतील तर नंतर म्हातारपणी सांभाळण्याचा कार्यक्रम हे मुलाबरोबर ती सूनच करणार आहे. नाहीतर आजकाल एवढं आता वृद्धाश्रमाची संख्या आणि तुम्ही जर बाहेर बघा एवढी वाईट अवस्था आहे.
त्यामुळं ग्रामीण भागामध्ये सुद्धा अतिशय ही वाईट अवस्था आलेली आहे की कोणी कोणाला त्याचा सांभाळणं झालंय, त्याचा आजार पण काढेना झालंय. आणि हे कशासाठी का तर तरुण वयामध्ये आपण चांगलं वागवलेलं नसतं. त्यामुळं आपण एकमेकांनी एकमेकांचा आधार आहे असं समजून जर तुम्ही जर वागवलेलं असाल चांगल्या पद्धतीनं तर ते कुटुंब हसत खेळतं राहतं, नाहीतर त्या कुटुंबाला परत तुम्ही पोलीस स्टेशनच्या आवारात येऊन बघा, मग ती आपली रोजची पोरानं आईला मारलं, आईनं परत सासू सुनेची भांडणंच आहेत, परत नवरा बायकोचीच भांडणं आहेत, आणि तीच तीच फिरून फिरून परत नवरा बायकोची भांडणं झाली की सासू सुनेची भांडणं झाल्यानंतर परत ह्याच सगळ्या गोष्टी फिरून फिरून येतात आणि ह्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. एकच गोष्ट त्याच्यामध्ये पदरात पडते की सगळ्या कुटुंबाची वार्ताहर होते. आणि मग महत्वाचा प्रश्न आला की त्या कुटुंबामध्ये जी काही आपली लहान पिढी वावरते, ही जी लहान मुलं आपली आता आज पदरामध्ये, आता मुलींचा काही सत्कार केला, खूप चांगली गोष्ट आहे की या मुली आपलं भविष्य आहे. आणि आजकाल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही वेगळा जमाना नाही, नवीन जमान्यामध्ये मुलगा मुलगी काही वेगळं नाहीये, ती तीच सांभाळणार आहे. मी तर खरं म्हणेन, काही तुम्हाला असं वाटत असेल की वंशाचा दिवा आहे आणि मग आमचं खानदान चालेल, असं अजिबात समजू नका. तुम्हाला ते सांभाळण्याचं काम आणि तुमच्या ह्या भविष्यासाठी आणि अभिमान निर्माण करून, कारण तुम्ही बरेच जण आज मला बघत आहात तर प्रत्येकीला कदाचित जिची मुलगी आहे, मला सुद्धा लक्षात येतंय की माझी जर माता माऊली जर समोर बसलेली आहे, माझी आई कधी कुठल्या कार्यक्रमाला गेली असेल आणि तिथं त्या कार्यक्रमामध्ये कोणता असं प्रमुख पाहुणा आला असेल तर तिच्या मनामध्ये सुद्धा हे सगळं ऐकताना पाठीमागं एकच विचार असेल की मला माझ्या मुलीला इथं बघायचं आहे किंवा माझ्या मुलीला मोठ्या पदावरती, ह्याच्याही मोठ्या पदावरती घडवायचं आहे. ती जी काही मनामध्ये तुमच्या जो काही विचार आहे आणि तुमच्या मनामध्ये जी भूमिका आहे ते खरं व्हायला काहीही वेळ लागणार नाही आणि काहीही अवघड नाहीये. मी काही कुठून पुण्या मुंबईतून शिकले नाही, पाठी मी सांगितलं की बाजूच्याच ग्रामीण भागामधनं शिकलेली आहे. 10वीपर्यंत शिक्षण घेऊन जर आपल्याला ह्या पदावरती आज एवढा करता येतं, या पदावरती जाता येतं, या तुमच्या सगळ्यांशी संवाद साधता येतो, तर आपल्या मुलीलाही ते करायला काही अवघड नाही. आज तुमच्या शाळेची इथं धडस मॅडम म्हणून त्यांचा आपण सत्कार केला, खूप चांगल्या पद्धतीनं त्या सुद्धा सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर झालेले आहेत आणि MPSCच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पदावरती पोहोचणाऱ्या. आणि तुम्ही बघत असाल 10वीपर्यंत 12वीपर्यंत मुलीच नंबरात असतात सगळ्या. मग ह्या नंबरात असणाऱ्या मुलींना पुढं भविष्य चांगलं घडवून देण्याचं काम मात्र हे आई वडिलांनी जाणीवपूर्वक केलं पाहिजे, हे मी स्पष्ट सांगेन. आणि ते करत असताना आजच्या ग्रामीण भागामध्ये खरी ज्या गोष्टीची गरज आहे मी म्हणेन ते म्हणजे त्यांच्याकडे लक्ष देण्याची.
कारण आपण बघतोय, तुम्ही पोलीस स्टेशनचा संपर्क कधी आला नाही आला मला माहित नाही, परंतु गावामध्ये दुसऱ्या एका गोष्टीची कायम चर्चा होती, ती म्हणजे ह्याची पोरगी त्याच्याबरोबर पळून गेली आणि ह्याची पोरगी निघून गेली आणि मग 4-6 महिन्यानं माघारी आलं आणि काय अजून सगळा पराक्रम. तर ह्या सगळ्या गोष्टीला जे काही त्या कुटुंबाला भोगावं लागतं, हे खरंच तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाल, कंप्लेंट द्याल, आम्ही ते शोधून आणू, माघारी आणू, परंतु हा जो काही अजूनही आपल्या समाजामध्ये जो काही गोष्टीचा जो कलंक बसलेला असतो तो कधीही मिटत नाही, कारण की आपला समाज अशा गोष्टींना अजिबात स्वीकारत नाही आणि हे खूप चुकीचं आणि बरोबरच आहे. त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे, जर कायदा आपल्याला म्हणतो की वय वर्ष 18 पर्यंत कुणी सज्ञान नाही, वय वर्ष 18 नंतर आपला कायदा आपल्याला सज्ञान मानतो, तर अशा अज्ञान असलेल्या, अशा अबालिक असलेल्या 12 वर्षाच्या, 13 वर्षाचा, 14 वर्षाच्या मुलींना कशाचं आलंय मला सांगा, कसलं प्रेम आणि कसलं काय, हे आवर्जून सांगण्याची, बोलण्याची आणि प्रत्येक आईनं या गोष्टीची जाणीवपूर्वक बघण्याची गरज आलेली आहे. तुम्हाला वाटतं पोरीला शाळेला धाडलं, पोरगी शाळा शिकतीये, परंतु ते खरंच होतंय का नाही होतंय हे बघण्याची जाणीवपूर्वक गरज आहे. कारण आमच्या काळचा जमाना वेगळा होता, मोबाईलच नव्हते, कुणी कुणाशी संपर्कच नव्हता, किंवा शाळेमध्ये असं वातावरण होतं की या गोष्टीची खूप जास्त भीती आणि दाहकता होती. आता असा जमाना राहिलेला नाहीये, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय, प्रत्येकाला कळतंय, बोलण्याची माध्यमं वाढलेली आहेत. आणि मग तुम्हाला वाटतं की काय आमच्या घरात तर फोन नाही, पोरगीचं काय आपलंच पुस्तकाचा शाळा आहे की शाळा चाललेला आहे. अशा भ्रमामध्ये राहू नका. ज्या ज्या वेळेला आमच्याकडे असे गुन्हे दाखल होतात पळून गेलेल्या प्रकारामधले, त्या वेळेला ज्या वेळेला माहिती घेतो, उघडकीस आणतो, त्यावेळेला त्या मुलीकडे 2-2 3-3 मोबाईल सापडतात आणि आई वडिलांना ह्याची कल्पना सुद्धा नाहीये. म्हणजे हे किती मोठी शोकांतिका असेल हे लक्षात घ्या. त्यामुळं आपल्या मध्ये मुलींना, खास करून मुलांना ज्यावेळेला आपण शिक्षणासाठी बाहेर ठेवतो, शिक्षणासाठी आपले जातात, त्यावेळेला खरंच शिक्षण घेतायत का चांगल्या पद्धतीनं, तुम्ही कधीतरी तसदी देऊन हे आज जसा एक मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही कार्यक्रम आणि सगळ्याजणी गोळा झालेला आहे, तसं कधीतरी तुमचं रोजचं रडगाणं रहाटगाणं आपलं चालूच असतं की सकाळी उठल्यापासून रांदावाडा काढणं, उष्टी काढण्यापासून रात्री झोपेपर्यंत आपलं काम संपतच नाही. पण त्या कामामधनं एक दिवस तरी वेळ काढत जावा आणि खरंच जाऊन त्या शिक्षकांना विचारत जावा, त्या शाळेतल्या माझ्या मुलीची प्रगती आहे का, शाळेमध्ये नीट ते शिकतेय का, कुठं बाहेर दुसरीकडे शाळेच्या नावाखाली जात नाहीये ना. मुलाबद्दल सुद्धा खास करून हे विचारलं पाहिजे, कारण की समाजामध्ये दोन्हीही तेवढीच महत्वाची घटक आहेत. जर एखाद्या मुलीचं जर आयुष्य या पद्धतीने गेलं तर वाया जात असेल, तर मुलाचंही तेवढंच आयुष्य वाया जातं हे लक्षात घ्या. आणि मग त्यामुळं ह्या न कळत्या वयामध्ये, कारण की हे साधं गोष्ट आहे, त्यांचं न कळतं वय आहे, त्यांना काही ह्या फार गोष्टीची जाणीव नसते. शारीरिक जी वाढ होत असते त्याच्यामध्ये जे काही आपले हार्मोनल चेंजेस असतात त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं आकर्षण वाढतं आणि आकर्षणामध्ये कुणाकडूनही चूक होणं हे साहजिक आहे त्या वयामध्ये. परंतु जर पालकांना त्याच्यामध्ये चांगली भूमिका निभावली, आपल्या मुलाकडे आपल्या मुलीकडे आपण लक्ष दिलं, चांगल्या गोष्टींच्या त्याच्या सानिध्यात तो आहे का, तो त्याच्या मित्रपरिवार त्याचा कसा आहे, याच्यावरती जर लक्ष, कारण साधी गोष्ट आहे, तुम्हाला असं वाटत असेल की ह्या गोष्टीस कधी आम्ही वेळ कसा देऊ किंवा कधी देऊ, आम्हाला आमचंच पडलेलं असतंय, रात्रंदिवस आम्ही आमच्या कामामध्ये, शेतीवाडीच्या कामामध्ये सगळ्यात गुंग असतो आणि मग कशासाठी आम्ही कधी वेळ देऊ. पण साधी गोष्ट आहे, हे जर तुम्ही सकाळ दिवस उजडल्यापासून रात्रीपर्यंत करता, पोटाला चिमट काढून तुम्ही पै न पै साठवता, त्या पुढच्या त्याच्या शिक्षणासाठी, त्याच्या भविष्यासाठी करता, हे कुणासाठी करता? आपल्या लेकराबाळांसाठी, पुढच्या पिढीसाठी करता. आणि मग तेच जर लेकराबाळांची ती जर पुढची पिढी आत्ताच कुठंतरी चुकत असेल, त्याला जर आपण सावरणार नसू तर मग नंतर काय करायचंय? पश्चातापाशिवाय दुसरी वेळ आपल्यावरती येत नाही. आणि म्हणून प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे की आपल्या मुलांकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे, कारण संस्काराची जी ताकद आहे तीच ताकद तुम्हाला याच्यामधून ह्या सगळ्या पिढीला वाचवू शकते. आणि ती ताकद निर्माण करण्याचं काम कोण करत असेल तर तो पालक वर्ग करतो. आणि त्यामुळं आज जर तुम्ही तुमच्या संसाराला दोन पै पै कमवत असाल, बचत गट माध्यम, सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, अन्य कुठल्या सक्षमीकरणाच्या माध्यमातून, त्या पैशाचा सुद्धा मुलं बाळं योग्य वापर करतायत का, तुम्ही सुद्धा संसाराला योग्य वापर करताय का, हे पण बघितलं पाहिजे. नाहीतर आपल्याकडे एक फार प्रकार असतो की काही नाही म्हणलं तरी दुसऱ्याकडे नजर जातेच. मग आज तिची 500ची साडी आहे तर नाही वाटलं तरी आपल्याला हा नवीन साडी घेतली का, मग आपल्या डोक्यात येतच की मी बाई वर्षभर नवीन साडी घेतली नाही, ह्यांना म्हणायला लागते आता मला एखादी साडी घेऊन द्या. आपण आपली परिस्थिती असेल तर ठीक आहे, आपली परिस्थिती नसेल तर कापड काय, आपल्याकडे कापड आणि माकडा असा एक शब्द आहे की ते काय फाटून जाणार आहे, ते काही 4 दिवसापेक्षा, 10 दिवसा, 4 महिन्यापेक्षा, 4 वर्षापेक्षा जास्त टिकतच नाही. मग ते किती साठवायचं? प्रत्येक वेळेला आपल्याला असं वाटतं की मला साडीच नाही, सारखी मी सारखी सारखी तीच साडी नेसते, आणि कपाट उघडून बघितलं तर जागा सुद्धा मावत नाही तिथं, तिथं कोपऱ्यात सुद्धा जागा शिल्लक नसते की तिथं कुठं साडी ठेवायला नवीन. आणि बाहेर जायच्या वेळेला प्रत्येक वेळेला प्रश्न असतोय की आता कुठली साडी घालू.
जे विद्यार्थी इकडे.
त्यामुळं गोष्टीची गरज आहे का संसाराला हे सुद्धा बघितलं पाहिजे, कारण की बाईला ती शक्ती आहे की संसाराची काटकसर करूनच आपण ती भागवणारी ही एकदम मुख्य घटक असलेली हे आहे. नाहीतर मग आपल्याला वाटतं दागिना करून पण लयच वेळ झाला, ही जुनाच झालाय, आणि हे ह्या सगळ्या दिखावाच्या आणि दिसणाऱ्या गोष्टी आहेत. साहजिक आहे, वाटणार कोणाला नाही असं नाही की 4 बायका ज्यावेळी शेजारी असतात आणि तिघींचं काहीतरी वेगळं आणि आपलं अगदीच बेताचं दिसतंय, त्यावेळेला आपल्याला वाटणार, आपण घरी बोलून दाखवणार. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की ती जी परिस्थिती आहे 10 वर्षांना अशीच राहणार आहे का, 10 वर्ष तोच दागिना टिकणार आहे का, 10 वर्ष तीच साडी टिकणार आहे का? पण जर टिकणारी कुठली गोष्ट असेल तर ती मुलं बाळ आहे जी उद्या निर्माण करू शकतात चांगली गोष्ट. उद्या ती जर चांगली कमवती झाली तर ती तुम्हाला अशा 10 साड्या आणून देतील, 10 दागिने करून देतील. पण आज जर परिस्थिती नसेल आणि केवळ एकमेकींच्या आपल्या ईर्ष्येपोटी जर आपण हे म्हणत असू की मला थोडंसं हे पाहिजे, गाडी पाहिजे, चांगलं घरच पाहिजे, आजकाल आपल्या प्रत्येक मुलीची मगाशी मी जसं सांगितलं की श्रीमंताच्या घरी द्यायची, तशीच एक मालिका सुद्धा आपल्याकडे आहे वेगळीच, अगदी त्याच्या विरुद्ध. कुठली? शेतकरीच नवरा हवा. पण खरंच तुम्ही देता का शेतकऱ्याला मुलगी? मला सांगा, देता का? बरं, द्यायची बी असेल तरी तो कसा शेतकरी पाहिजे? त्याला पुण्यामध्ये नोकरी पाहिजे, त्याचं पुण्यामध्ये एक घर पाहिजे, त्याचं गावाकडे घर पाहिजे आणि गावाकडे 40 एकर शेती पाहिजे, मग तसा तो प्रगतशील शेतकरी पाहिजे. तर असं असं असेल तर मग ती होण्याची क्षमता तुमच्या मुलामध्ये पाहिजे ना. हे लक्षात आलं पाहिजे की ती सुद्धा कुणाची तरी ज्या वेळेला आई वडिलांची कुठली तरी लेक असेल, ती लेक पण तुमच्या घराकडे असंच बघून येणार आहे. मग आज मुलांची लग्न होत नाही, ठरत नाहीत आणि शेतकऱ्यांचे मुलं खास करून वेगवेगळ्या ठिकाणी ज्या वेळेला वय वाढून सुद्धा मुलांची लग्न होत नाही, असं मोर्चे सुद्धा निघायला लागलेत तुमच्या माहितीसाठी.
हा पुरस्कार या ठिकाणी सन्माननीय उपस्थिती संगीता गडस मॅडम, सेलटॅक्स अधिकारी यांनी वितरित करावा अशी शेंडगे मॅडम, DYSP मान खटाव यांचा या ठिकाणी सत्कार. मॅडम यांना मी विनंती करत आहे की या ठिकाणी गडस अंधे मॅडम या या गावाच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्या सेलटॅक्स ऑफिसर सातारा या ठिकाणी कार्य अशी त्यांना विनंती. खरं पाहिलं तर संगीता गडस यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम माझा पांगरीवासियांना नमस्कार आहे. मी आज इथे अधिकारी वगैरे कोणीही नसून पांगरी गावची कन्या म्हणून बोलणार आहे. तर मला अभिमान आहे की मी पांगरी गावची आहे आणि ज्या कुटुंबातून आले आहे त्या कुटुंबाचाही मला अभिमान आहे. खरं सांगायचं म्हटलं तर महिला किंवा घरातील स्त्री ही खूप काही करू शकते. वडील किंवा घरातील पुरुष हे कमवण्याचं काम करतात, पैसे आणून देण्याचं काम करतात, पण जर घरातील महिला किंवा आई, बहीण, वहिनी कोणी असो, ते संस्कार, मुलांना संस्कार देण्याचं जे काम आहे ते घरातील एक स्त्रीच करू शकते. त्यामुळं स्त्रीचा खूप मोठा वाटा आहे मुलं घडवण्यामध्ये. आज ते महिला सबलीकरण कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व उपस्थित मान्यवर, ओंबासे मॅडम, शेंडगे मॅडम, मला असं वाटतं की ठरवलं तर तुम्ही काही काही करू शकता. तुमच्या मुलांना, घरातील सून असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांना जर चांगले संस्कार दिले, त्यांना चांगलं शिक्षण दिलं तर कशाचीही कमतरता भासणार नाही. पैसा हा सर्वस्व नसतो, कारण पैसा कुणीही मिळवतो, शेतकरी मिळवतो, गरीब कामगार मिळवतो आणि अधिकारीही मिळवतो, सरकारी नोकरदार मिळवतो. पण जे संस्काराचं काम आहे ते फक्त एक स्त्री करू शकते. मगाशी जे शेंडगे मॅडमनी सांगितलं की आता समाजात वेगवेगळ्या घटना घडतात, तर त्या वेगवेगळ्या घटना मुलींच्या बाबतीत असो, मुलांच्या बाबतीत, मुलं मुली अजिबात सुरक्षित नाहीत. मुलं आणि मुली आई वडिलांना सांगून जातात की आम्ही चाललोय शाळेत, तर आई वडिलांनीही तेवढंच लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा नक्की काय करतोय, शिकतोय का. कधी कधी असं असतं, सांगूनही आई वडिलांना समजत नाही, ते म्हणतात आमची मुलगी आहे बरोबर आहे, तुम्ही समोरचे शेजारी सांगता तेच चुकीचं आहे. तर असं नसतं. तुम्ही हे लक्ष द्या, डोळे उघडे ठेवून लक्ष द्या की आपली मुलगी नक्की काय करते. ज्या समाजातील घडणाऱ्या घटना आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि आता एक महत्वाचं, कोरोनापासून महत्वाचं जे कारण आहे तो मोबाईल. आपण मुलांना देतो मोबाईल, घे बाई तुझ्या शिक्षणासाठी लागतोय, तुझ्या येण्या जाण्यासाठी लागतोय. पहिल्या काळात मोबाईल होते का? मोबाईलमुळे तर जे बिघडण्याचे प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही लक्ष द्या मुलांकडं. आणि महिला वर्ग जो आहे आणि त्यांनी जर घरातल्या मुलांवर मुलींवर लक्ष दिला तर चांगले मुलं घडतील आणि चांगली मुलं जर घडली तर तुम्हाला पुढं भविष्यात म्हातारपणी ते सांभाळू शकतील. कारण मुलांवर चांगले संस्कार झाले नाहीत तर म्हातारपणी सांभाळण्याची पण शक्यता खूप कमी असते. मुलं म्हणतात की नाही ठीक आहे, जे घरातील बोलतात तेच बाहेर चालू असतं. तर मला एवढंच सांगायचं आहे की महिला सबलीकरणाच्या उद्देशाने इथे जे असंख्य असंख्याने महिला उपस्थित झाल्या आहेत, त्यांनी एक आता शेंडगे मॅडमनी म्हणा, बऱ्याचशा मानवर मॅडम असो, त्यांनी आपल्या मनोगतातून माहितीतून सांगितलं की तुम्ही तुमच्या पायावर तुमच्या अस्तित्वासाठी उभा राहिलं पाहिजे. कधी कधी काय होतं की समाजामध्ये चालली तर त्याला नावं ठेवण्याचं काम हे आपल्यातलेच महिला करत असतात. फॉर एक्झाम्पल म्हटलं तर लेडीज ब्युटी पार्लर असो, काय त्यांचं असतं, काय हा व्यवसाय करते काय, असं नाही की ती स्वतःच्या अस्तित्वासाठी काम करत असते. त्यातून तिला जो मोबदला मानधन भेटतो तो दुसरीकडून मिळत असते.
महिलांना एक विनंती आहे बरं का, कृपया या ठिकाणी कोणीही महिला असेल स्वातंत्र्य देणं आणि समाजासाठी काही विशेष संकल्पना ह्या राबवणं, हे जी संकल्पना होती ती या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदाताई.
Dahiwadi उपविभागीय पोलीस इन्स्पेक्टर उपस्थित शेंडगे मॅडम झाल्या, त्यांचं सहर्ष स्वागत. आमच्या महिला मॅडम, बऱ्याच वेळा फोन आले, थोडासा वेळ होतो कार्यक्रमाला, म्हणून आम्ही सुरुवात केली थोडीशी कार्यक्रमाला. तर माझं मी मगाचं कंटिन्यू करतो, मी थोडंसं बघायला आणि मुख्य कार्यक्रम पुन्हा सुरू होणार आहे. आणि मॅडम स्वागत गीत विशेष सर्व झालेलं आहे. मुख्य कार्यक्रम.